देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
मग ते एस सीचं आरक्षण, एस टीचं आरक्षण त्या मारवाड्याला द्यायचं का? द्यायचं का? सोयर संबंधानं जर रिझर्वेशन द्यायची वेळ माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रावर आली तर सामाजिक न्याय माझ्या गावगाड्यातल्या लोकांना भेटल का? काय म्हणे, सगळे सोयरे, सगळे सोयरे, सगळे सोयरे. किती घटना विरोधी वागताय, किती घटना विरोधी काम करताय. या सगळ्या गोष्टींचा विचार ओबीसीनी करायची गरज आहे. वकील पुढे आले पाहिजे. महाराष्ट्रातले साहित्यिक कुठे आहे? महाराष्ट्रातले विचारवंत कुठे आहे? शरदचंद्रजी पवार कुठे आहे? अहो पवार साहेब बोला, हे बलुत्याचं आरक्षण आहे, आलुत्याचं आरक्षण आहे. पवार साहेब तोंडातनं शब्द येऊ द्या. पवार साहेब पुरोगामी नेता. पवार साहेबांनी काय केलं माहितीये का? पवार साहेबांनी निवडणुका जिंकण्याचं मेकॅनिझम आत्मसात केलं. पवार साहेबांनी निवडणुका जिंकायचं व्याकरण आत्मसात केलं. पण पवार साहेबांनी ओबीसीचं अंतकरण मात्र कधी समजून घेतलं नाही. पवार साहेबांनी भटक्या विमुक्त जाती जमातींच्या व्यथा आणि वेदना कधी समजून घेतल्या नाही. पवार साहेब, तुम्ही जर आमच्या ओबीसीच्या व्यथा आणि वेदना समजून घेतल्या असत्या तर या भारताचा पंतप्रधान म्हणून आम्ही तुम्हाला मोठ्या मनानं महाराष्ट्राचा पंतप्रधान केला असता. पण तुम्ही काय करायला लागला की जरांगे नावाच्या माणसाच्या तोंडून बलुत्याचं, आलुत्याचं, भटक्याचं, कुडमुड्या जोशाचं, पारद्याचं, मेंढपाळाचं आमच्या रांगेत बसून आम्हाला हेच आरक्षण द्या, आम्हाला हेच आरक्षण द्या. जरांगे म्हणतायत ते बरोबर म्हणताय. कोण म्हणायला लागलं? शरदचंद्रजी पवार म्हणायला लागले. मग तो कल्याणराव काळे असू द्या खासदार, नाहीतर भुमरे असू द्या, नाहीतर बाप्पा सावंत काय ते सोनवणे असू द्या, काय राव, काय नमुने निवडून दिले तुम्ही आम्ही. आणि आरक्षण आमचं वरबडून खाल्लं, आमचं सत्तर वर्ष झालं खात्यात, आमच्या वाटोळं झालं. गरिबी हटवण्यासाठी सोशल वेलफेअर आहे, गरिबी हटवण्यासाठी सोशल असिस्टन्स आहे, पण आरक्षण म्हणजे सोशल जस्टिस आहे. हे आता कसं आणि कुठल्या भाषेत या या लोकांना सांगावं? संविधान सांगतं सामाजिक न्यायासह समता.
बाबांनो, खूप काही गोष्टी बोलता येण्यासारखं, खूप काही गोष्टी मांडता येण्यासारख्या आहेत. हे जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे. महाराष्ट्रातले जिल्ह्याच्या जिल्हे, तालुक्याच्या तालुके, आठ तालुक्यावरती डायरेक्ट आता कुठला पक्ष नाही, पार्टी नाही, ओबीसी वर्सेस मराठा, आठ जिल्ह्यामधलं वातावरण आहे. पण त्या वातावरणाला मॉरल सपोर्ट करणं हे सुद्धा माझ्या विदर्भातल्या नेत्यांचं काम आहे. पण हे नेते पुढे कुठे येताना मला दिसत नाही. खेदानं नमूद करावं असं वाटतोय. काही लोक घेतात पण लीड, मी सगळ्यांना नावं नाही ठेवणार. राहुलजी गांधींना आमचं सांगणं आहे, तुम्ही म्हणता जात निहाय जनगणना झाली पाहिजे, तुम्ही म्हणता ओबीसींना सामाजिक न्याय भेटला पाहिजे, राहुलजी तुमचं आभार, पण तुमच्याच महाराष्ट्रामधले वतनदार, मग ते थोरात असो की चव्हाण असो, पृथ्वीराज, ते मात्र जरांगेला पाठिंबा देतात. या प्रश्नाचं उत्तर आम्हाला राहुल गांधींनी सुद्धा दिलं पाहिजे, नाहीतर हा वनवा. आता भाजप म्हणतं ओबीसी म्हणजे आमचा डीएनए, मग डीएनए तुमचा असेल तर तेव्हा तुम्ही कधी पुढे येणार आहे? कधी म्हणा जाऊ दे, आमचं आमची बाजू नका घेऊ तुम्ही, पण घटनेची तर बाजू घ्या, सोशल जस्टिसची बाजू घ्या, ओबीसीची बाजू घ्या. कोणीही पुढे यायला तयार नाही.
आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.